मला वाटतं आपण लाईव्हला आलेलो आहे.
हा, चालू रे.
जरा.
घे तिकडून दोन दोन.
या.
आम्ही दोघे आहेत, तुम्ही तिकडे दोघे आहेत. ते सर्जेरावाला दाखव.
नमस्कार मंडळी, आदर्श मराठीची सगळी टीम आज लाईव्ह आलेली आहे. आपलं शूटिंग चालू आहे. मग म्हणलं प्रेक्षकांसोबत जरा गप्पा माराव्यात. सगळेच तुमच्यासोबत गप्पा मारणार आहेत. पहिल्यांदा लोक येऊ द्या, सगळे प्रेक्षक येऊ द्या. स्वप्नील विदाते हाय. अभिजित लिमकर रामकृष्ण रामकृष्ण रे. प्रणाली भिसे हाय हाय. आपण आता एक एक काम करून प्रत्येकासमोर आपण कॅमेरा देऊया. इथं आपले सर्जराव आहेत, पिंटू शेट आहेत, इथं आपले सरपंच आहेत, इकडं आपला करणे आहे, पलीकडं आपली प्राजू आहे, त्याच्यानंतर छोटा हत्ती आहे आणि सगळ्यात लास्टला आपले नाना आहेत.
हाय.
तर जुगाडवाडीचं आपलं शूट चालू आहे. तुम्हाला जुगाडवाडी वेब सिरीज कशी वाटते किंवा या सगळ्या पात्रांपैकी कोणतं पात्र आवडतं हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला. शिवाय कोणता एपिसोड आवडतोय किंवा आवडला ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. सर्जेराव, एकदा प्रेक्षकांना हाय हॅलो करा.
हाय, कशा आहात? बरे आहेत का?
तर यानंतर आपल्या जुगाडवाडी गावचे आदर्श सरपंच आपल्यासोबत संवाद साधताय आणि त्यासोबत करण्या, सगळ्यांचा लाडका करण्या.
<laughs> काय झालंय माहिती आहे का, गावामध्ये वर्चस्व मस्त आमचं आहे, पण लाईव्हला आले की पिंटू शेट कॅमेरा धरून बसतात आणि आमच्या ताब्यात येतच नाही. चला आता आलाय तर आता आम्ही प्रेक्षकांसोबत <clears throat> आपण संवाद साधूया. Kunal sir, Kunal sir message return करा परत. काय ऐकायला करण, तू पण धरणार आहे, तू पण दिसतो काय बाळा?
तुम्हाला वाचता आलं पाहिजे ना.
नाही नाही, असं वाचायचं नाही, असं धर.
नाही, ते आडवं नाही करत.
आडो नाही करायचं.
आडवं नाही करते. मग कसं वाटतंय प्रेक्षकांनो? काय?
थांबा.
All the best program, very good. Okay, comment translate होत होत्या. हां, ओके, आता नाही व्हायचे ट्रान्सलेट.
करण सर वाचा.
<laughs>
तर
सरपंचाने करण्या गुगली टाकली.
असली खबर गुगली टाकली की जागा नको, गुगलीच फिरवली नाही.
प्रणाली भेसे म्हणतायत की बा तुषार कधी येणार आहे, तर तुषार आहे.
तो मागे गेलेला दिसला असेल.
<laughs> एक 2-5 मिनिटातच तुषार जॉईंट होईल.
आणि आजच्या पण एपिसोडला आहे म्हणून.
आणि आज आमचं शूटिंग चालू आहे जुगाडवाडीचं, त्याच्यामध्ये तुषार दिवसभर आहे शूटला, त्याच्यामुळे तुषार असणार आहे, टेन्शन घेऊ नका. विक्की भोसले काय म्हणतात की बा प्राजू माझी फेवरेट आहे, तर प्राजू सोबत पण तुम्हाला बोलायला भेटेल.
राजावर आमचे पण फेवरेट.
<laughs> प्राजू आमच्या करण्याची फेवरेट आहे.
अय तिच्या कुणी बघू नका रे, माझा जीव आहे जीव. अरे
दे 500 रुपये.
तर कमेंट करा पटापट पटापट.
तुमच्या पुढच्या कलाकारांनी त्या जुगाडवाडीबद्दल बोला, कोणता एपिसोड भारी वाटला?
तर मित्रांनो, आजपर्यंत आपले जवळजवळ 10-12 एपिसोड आले जुगाडवाडीचे. तर तुम्हाला कोणता एपिसोड आवडला आहे किंवा त्यामध्ये कोणतं पात्र आवडतं तुम्हाला आणि ही वेब सिरीज कशी वाटते ते पण सांगा. आणि आता मी देतोय प्राजूकडं.
हॅलो, कसे आहात सगळे? आपला संघ आहे छोटा हत्ती आणि नाना. हाय करा.
हाय, नमस्कार, रामकृष्ण हरी.
बोला, काय म्हणता मग? काय म्हणणं आहे सगळ्यांचं?
विकी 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 भोसले म्हणतायत जुगाडवाडीचे सगळे एपिसोड आवडतात. धन्यवाद विकी दादा, मनापासून आभारी आहे आपला.
धन्यवाद, धन्यवाद.
टाळ्या.
Thank you, thank you. कोणता एपिसोड सगळ्यात जास्त आवडला ते पण सांगा.
मी एक टास्क देतो सगळ्यांना. लास्ट टाइम जेव्हा आपलं जुगाडवाडीचं शेड्यूल झालं, त्या शेड्यूल दरम्यानचा सगळ्यात एक फनी किस्सा सगळ्यांनी सांगायचा शूटिंग करतानाचा.
हा,
प्रत्येकाने सांगा. हा, सचिन पासून, छोटा ते पासून सुरुवात. शूटिंग करतानाचा एखादा किस्सा.
शूटिंग करताना एखादा किस्सा.
हा.
शूटिंग करताना एखादा किस्सा. हा, आमचं शूटिंग चालू होतं, शेजारी ऊस होता आणि सीन चालू असताना ऊसामध्ये दोन कुत्री शिरली आणि मला शंका आली, कारण मला कुत्रीच दिसली नाही, फक्त ऊस दिसला.
रामकृष्ण हरी.
तर मी म्हणलो पळा बिबट्या. तर आम्ही सगळे कॅमेरा घेऊन सीन सकट पळून गेलो आणि नंतर दोन कुत्री बाहेर आली. अशा प्रकारे आमचा एप्रिल येण्याआधीच एप्रिल फुल झालता.
राजू, तुझा एखादा शूट करतानाचा किस्सा.
माझा असं काही नाहीये एवढा पण फनी किंवा असं नाहीये, फक्त ओरडा लई खाल्लाय मी.
हा, तो पण किस्साच आहे, छान आहे.
इकडं आपल्याला एक कमेंट आलेली आहे.
हा.
दीपक कोळे सर, एपिसोड कधी येणार आहे? एपिसोड चालूच आहेत सर कंटिन्यू आमचे जुगाडवाडी वेब सिरीजचे.
चालूच आहेत एपिसोड.
जुगाड. हा, आज पण आलेला एपिसोड आहे, 9 वाजता आला.
हा, आज पण आला एपिसोड.
हा, पुढे द्या सरपंचाकडे द्या आता. सरपंच, तुमचा एखादा फनी?
घ्या.
नाही, याचा होऊ द्या.
नाही नाही, तुमचा होऊन द्या ना पहिला.
नाही, कसं असतंय, सरपंचाला लगेच पिंटू शेटके दिलं. पिंटू शेट तुम्ही पहिले सांगा, मी सरपंच विचार करणार.
नाही, बरोबर आहे ना, परत माणसा मागे ठेवलं म्हणून.
<laughs> नाही नाही, करण तू खरंच सरपंचाचा गडे गड्या.
हा.
फनी किस्सा सांगायचं झालं तर शूटला ज्यावेळेस आलतो त्यावेळेस आदल्या रात्री एक पॉड चालला होता. प्रत्येक कलाकाराचा एक पॉडकास्ट असतो मेंबरसाठी चॅनलला. तर त्यात मला असं आमची ही जी प्राजू आहे, ही प्राजू इंटरव्ह्यू घेत होती, माझा पॉडकास्ट करत होती. तर तिने मला विचारलं होतं की लग्नाच्या अगोदर तुम्ही किती प्रपोज केले? लग्नाच्या अगोदर मी प्रपोज केले म्हटल्यावर म्हणलं नमस्कार, जास्त काय सांगत नाही, पुढचा प्रश्न घ्या.
नाही नाही, तो दुसरा अजून एक आहे ना किस्सा.
पण त्याच्यानंतर खरा खरा किस्सा झाला. खरा किस्सा तो झाला ज्यावेळेस आता सध्या माझं लग्न झालंय, 3 महिने झालं, आणि बायकोने व्हिडिओ बघितला, म्हणले किती प्रपोज टाकले? म्हणलं एक पण नाही.
चॅनल मेंबरशिप घेतली का?
घेतली ना.
इंटरव्ह्यू साठी घेतली त्यांनी त्याच्या.
आणि नंतर बायकोने ज्यावेळेस विचारलं का किती प्रपोज टाकले, त्यावेळेस असं वाटलं आला उगाच चॅनल मेंबरशिप घेतली, नसतं माहित झालं असतं तरी चाललं असतं. पण असे
पण खरं बोलायला काय हरकत आहे तुला? बोलायचं ना बिंदास.
हा, खरं बोलायचं, एवढं काय त्याच्यात.
नाही, पण नाही तिथं बनलं तर काय करणार
हा,
हा, असे कसे पिंटू शेट तुम्ही
आता, आहे का नाही?
असे कसे?
राजकारणी? हा, खोटं बोलता का?
एवढं, हा, एवढं
हा.
खोटं बोलून राजकारण करता?
खोटं बोलतात का?
राजकारणाचा धंदाच खोटं बोलू नये. बर, याच्यानंतर आपण शेजारच्या सर्जेराव त्यांचा किस्सा विचारू.
सर जरा तुमचा एखादा फनी किस्सा नाही का?
नाही, आपला फनी किस्साच नाहीये.
सर्जेरावच फनी आहे.
सरपंचाकडे आहे ना एक किस्सा आहे ना.
काय?
वारा
वारा वारा.
एक सीन चालू होता, सरपंचाचं असं वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने येत होते, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने सरपंच येत होते आणि जसं वारं आलं अच्छा काय 500 सीन देते.
छप्पर गायब.
आम्ही म्हटलं सरपंचाला काय टेन्शन आलंय का, पण नंतर कळलं सरपंचाला टेन्शन वारं आलत.
सरपंच ह्या साईडने वारा येतं ना, एवढंच इकडं बघतच नव्हते, एवढ्यातच शिंद द्यायचे फक्त. इकडं बघितलं का जुल्फे उडायचे सरपंचाचे. बर बर का, काय हरकत नाही.
सरपंचाचा अजय देवगण व्हायचा.
सरपंच आपले सगळे मनमौजी सरपंच आहेत, स्पोर्टिंग घेतात सगळे. होय सरपंच.
करंचा
हा, करणचा किस्सा.
आता काय करते स्पोर्टिंग घेतील नाही तर.
माझा काय?
काय मला काय माहिती तुझं,
मला काय, मला फरकच.
म्हणा सगळे तुझ्या फोन करीत आहे ना, तसं वेगळा फणी नाही काय. जुगाडवाडी शूट करताना आमचं लाईव्ह चालू आहे ना त्यामुळं. बरोबर चालतं.
विक्की भोसले म्हणतात पिंटू शेट कधी सरपंच बनवणार आहेत, आम्ही वाट बघतोय सरपंच.
काय
हा, मला द्या राजीनामा द्या, चला उठा.
हे द्या राजानामा.
काय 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 एक मिनिट काय, थांबा थांबा.
मला सरपंच बनवा म्हणतात ते
कोण?
हाय एक एपिसोड आहे म्हणा, येईन लवकरच.
पिंटू शेट कधी सरपंच बनवणार आहेत, आम्ही वाट बघतोय. कोण म्हणतंय? विकी शेट.
विकी सर.
विकी सर, पिंटू शेट सरपंच होतील एकाच एपिसोड मध्ये, पण ते पण स्वप्नामध्ये.
तुषार फोन लाव.
वाट पहा, वाट पहा.
नाही नाही, स्वप्नामध्ये जरी एपिसोड केला तरी मी एक ना एक दिवस तुमची सत्ता पालतून मी सरपंच होणार.
नाही.
पालथून नाही उलथून म्हणायचं का तुम्हाला?
पिंटू शेट नाही नाही,
पालतून उलतून काय असेल ते असेल.
पिंटू शेट जर समजून घेत असत लगेच सरपंच करू, समजूनच घेत नाही ते.
आणि बरं का, तुम्हाला प्रेक्षकांना एक आम्ही विचारतोय किंवा सरपंच म्हणून तुम्हाला पिंटू शेट आवडतील का मी सरपंच आवडतील, कमेंटमध्ये नक्की सांगा.
ओनली सरपंच.
हा,
हा, आणि तो तुषार आलाय बघा.
हा,
तुषार आलाय, तुषारला घ्या, तुषारला घ्या.
हाय कर.
निसर्गाच्या.
ठीक आहे.
हाय. हा, घे नाश्ता करून घे. बरं चालते, चला वाइंड अप करा आता.
पिंटू शेट,
ओय.
हा
तुम्ही सुरुवात पण केली आणि शेवट पण तुम्हीच करा.
बर, सरपंचानी मला एवढा मोठा,
बघा बघा कसा मान देतोय मी विरोधकाला.
सरपंचानी एवढा मोठा मान दिलाय. जरी मान दिला नसता तरी मीच घेतला असतं एंड करायला. तर काय हरकत नाही मंडळी, अशा पद्धतीने आजचा आपण लाईव्ह या ठिकाणी आपण संपवत आहोत. तरी संपवताना जुगाडवाडी वेब सिरीज कोणाकोणाला आवडते, कुठले वेब सिरीज, कुठले एपिसोड आवडतात किंवा कुठले कॅरेक्टर आवडतात हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचे रोज एपिसोड बघत जावा, लाईक शेअर कमेंट पण करत जावा. तर चला मंडळी, बाय बाय.
धन्यवाद.